akola जिल्ह्यातील Barshitakli तालुक्यातील महान इथं बंजारा समाजाच्या वतीनं बंजारा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची विशेष उपस्थिती होती. बंजारा समाजाच्या वतीनं Barshitakli तालुक्यातील महान इथं बंजारा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बंजारा महिलांनी आभूषणे परिधान करत नृत्याचं सादरीकरण केलं. यावेळी बंजारा समाजासह मुस्लिम, धनगर, बेलदार आणि आदिवासी समाजाच्या वतीनंही स्वागत करण्यात आलं. यावेळी बालमुकुंद भिरड, सतीश पवार, सुनील फाटकर, गोपाल चव्हाण, ॲडव्होकेट संतोष रहाटे, तुळशीराम चव्हाण, सिंहासन जाधव आदींची उपस्थिती होती.
घोषणा मोदी करतात, फार मजेशीर घोषणा, ना खाऊंगा ना खाने दूंगा. न खाऊंगा ना खाने दूंगा. आपल्याला काय वाटतं, यांनी बायको सोडलेली आहे, पोरं नाही, मग कोणासाठी? आपल्यालाही खरं वाटतं की एकटाच आहे, हा एकटाच आहे म्हणून कमवणार कोणासाठी, आगे पीछे कोणीच नाहीये. आणि म्हणून आपल्याला विश्वास वाटतो की हा बाबा खरा बोलतो. या बाबाचं खाणं फार वेगळं आहे, तो खात नाही हे सर्टिफिकेट मी तुम्हाला देतो, तो खात नाही हे सर्टिफिकेट मी तुम्हाला देतो, पण तो दुसऱ्यांना खिलवतो हे लक्षात घ्या. तो स्वतः खात नाही, तो दुसऱ्यांना खिलवतो आणि दुसऱ्याला खिलून झालं की मग त्याला म्हणतो अर्ध मला दे.